विरोधकांनी ऐन टायमाला एकदम जलद गतीने उमेदवार दिला, यावर काय सांगा?
तर विरोधकांनी जलद गतीने उमेदवार दिला. मी मगाशी बोललो की शेवटच्या 30 मिनिटामध्ये माझ्या विरुद्ध उमेदवार उभा केला, काही हरकत नाही, ते एक राजकीय खेळी आहे. परंतु मी मायबाप जनता जनार्दनाला एकच सांगेल की आम्ही गेल्या 5 वर्षापासून झटतोय, 5 वर्षापासून काम करतोय. जे निवडून गेलेत त्यांनी काय काम केलं हे तुमच्या माध्यमातून दाखवा. ट्रेन लाईव्हवाले साहेब, तुम्हाला विनंती करतो की जे निवडून गेलेत 5 वर्षात, त्यांनी 5 वर्षात काय केलं तुमच्या माध्यमातून समोरून दाखवावं. नाही तर आम्ही काय केलं याचा ज्वलंत पुरावा योगायोग, हे घटनाक्रम आहे.
उदाहरण आहे.
आम्ही प्रचार करताना ज्या स्पॉटपर्यंत सुशोभीकरणाचा आलो, तुम्ही आलेत, हा योगा घटनाक्रम झालाय. तर आम्ही काय काम केलं त्यातला एक पुरावा आमच्या मागेच आहे. 5 वर्षात त्यांनी काय केलं चॅलेंज करून सांगतो, सांगावं. राहिला विषय अचानक आमच्या विरोधात उमेदवार घेतला गेला. अहो, या भडगावचा विकास करत असताना माझ्या विरुद्ध अचानक कोणीतरी उमेदवार राहिलाचा, त्यांचे विचार भडगावचा विकास करण्याचा आहे का भडगाव भकास करायचा आहे, हा विचार जनता जनार्दन करावा. राहिला विषय आमच्या सोबत हे बाजूचे PA Patil साहेब यांचा इतिहास तपासा. असा हिरा, असा बिरबर, असा नेता जर आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी जुवार देऊन या ठिकाणी येत असेल तर आमचा विजय निश्चित आहे. हे सुद्धा चॅलेंज करतो की अशा माणसाचा इतिहास तपासून पहा. असे निस्वार्थी, असे परमार्थी लोक जर आमच्या सोबत असतील तर आमचा विजय निश्चित आहे. आप्पांचं विजन निश्चित पक्का आहे.
भाजपाने समोरचा उमेदवार भोसले म्हणून दिलेला आहे, तर कुठेतरी आपल्याला शह देण्यासाठी भोसले पॅटर्न भाजपने वापरला आहे.
100%. कारण मी तुम्हाला या प्रश्नावर किंवा विषयावर 100% आवाहन करेल आणि खास करून टेन लाईव्हला आवाहन करेल की माझ्या प्रभाग क्रमांक 9 मध्ये तुम्ही जाऊन तपास करा की मी केलेला विकासात्मक काम, मी अहोरात्र लोकांसाठी झटलो आणि या सर्व पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 9 मध्ये माझ्या विरोधकांनी कमीत कमी 4 ते 5 दिवस उमेदवार शोधण्याचा प्रयत्न केला. 4-5 दिवस प्रत्येक उमेदवाराला त्यांनी गळ केली. प्रत्येक उमेदवाराला सांगितलं की तुम्ही फक्त फॉर्म भरा, फक्त तयारी करा, पुढचं सर्व जे काय असेल प्रचार यंत्रणा वगैरे वगैरे ते आम्ही सांभाळून घेऊ. आणि 4 दिवस कमीत कमी 7 ते 8 लोकांकडे ते ठाण मांडून बसले. अशा लोकांकडे ठाण मांडून बसले की ज्यांना राजकारणातला परिपक्व अनुभव होता. त्यात कोणी आजी होते, कोणी माजी होते, कोणी भावी होते. आणि सर्व त्यांचे प्रयत्न निष्फळ झाल्यानंतर शेवटच्या रात्री आणि फॉर्म भरायला 30 मिनिटं बाकी असताना भोसलेंचाच फॉर्म भरला. हे माझ्यासाठी माझ्या आयुष्यात, सामाजिक राजकीय जीवनात फार मोठं दुःख आहे. आणि मगाशी तुम्ही प्रश्न केला की भोसलेंनी तुम्हाला घेरलं का, तिथे जगजाहीर जनता पाहते. शेवटच्या 30 मिनिटात त्यांना तयार केलं गेलं आणि मला घेरलं गेलं. आणि हा विषय काही नवा नाही आहे. मागच्या पंचवार्षिकला सुद्धा प्रभाग क्रमांक 4 मध्ये भोसले भोसलेंमध्येच भोसलेंनीच लढाई लावली होती आणि तोच पॅटर्न पुन्हा या पंचवार्षिकला भोसले भोसलेंमध्ये लढाई लावणारी भोसलेंचा सहभाग आहे आणि सर्व जनता पाहते. हा विषय काही नवा नाही, परंतु हा अनुभव आल्यानंतर इतर भोसले आता 100% जागे झालेले आहेत.
स्वबळावर दंड थोपटणारे आमदार आप्पासाहेब यांच्या सोबत राहून आपण आपली भूमिका कशी निभावणार?
100% आमचे नेते आदरणीय किशोरआप्पा पाटील यांनी महाराष्ट्रात सर्वप्रथम दंड थोपटले आणि एकला चलो रे. जसा मी घेरलो गेलो सुकियांकडून, तसंच आप्पासाहेब सुद्धा घडले गेले आणि आमचे नेते किशोरआप्पा पाटील यांनी जे दंड थोपटले, जे चॅलेंज दिलंय, याच्या मागे आमच्या लाडक्या बहिणी, सर्वसामान्य नागरिक, सबंध नागरिक आणि आमच्यासारखे कार्यकर्ते आम्ही सुद्धा आप्पांच्या मागेच राहू. आप्पांवर येणारा प्रत्येक वार, तो राजकीय असेल, तो सामाजिक असेल, तो कुठलाही असेल, तो पण आम्ही झेलू.
विशाल भाऊ, आजची आपली रॅली प्रभाग क्रमांक 9 मधली ही कुठून कुठपर्यंत झाली आणि आपल्याला कसा प्रतिसाद मिळाला?
नमस्कार. प्रभाग क्रमांक 9 मधून जयहिंद कॉलनी, इंदर कॉम्प्लेक्स इथून रॅली सुरू झाली व प्रभाग क्रमांक 9 मधील शिवशक्ती कॉलनी या ठिकाणी समाप्त होणार आहे.
या रॅलीत आपल्याला कसा प्रतिसाद मिळाला?
या रॅलीमध्ये आम्ही प्रभाग क्रमांक 9 मध्ये प्रत्येक कॉलनीमधील प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचलो. प्रत्येक घराघरा पोहोचल्यानंतर आम्ही सर्वांची चर्चा केली. प्रत्येक घराकडनं पूर्ण 100% रिस्पॉन्स आहे. जनतेने आम्हाला एकच सांगितलं की तुमच्याकडे पद नसताना सुद्धा तुम्ही मागील 7-8 वर्षापासून पूर्ण मनापासून काम केलं तुम्ही, अहोरात्रपर्यंत तुम्ही आमच्यासाठी हजर आहेत. जनतेने आम्हाला उत्तर दिलं त्या पद्धतीने.
भाऊ, मला एक सांगा, कैलासवासी दुलाल नामदेव पाटील आपले काकाश्री यांचा एक राजकीय वारसा घेऊन आपण चालत आहात, तो कुठेतरी आपल्याला कामात येईल का?
होय, 100% कामात येणार आहे. कैलासवासी दुलाल नामदेव पाटील आमचे काका या Bhadgaon शहरामध्ये त्यांचा दुधाचा व्यवसाय होता. दुधाचा व्यवसाय असल्यामुळे प्रत्येक घराघरापर्यंत ते पोहोचले होते आणि दुधाचा व्यवसाय राहिल्यामुळे डायरेक्ट किचन ओट्यापर्यंत त्यांचा संपर्क येत होता. या भागातले त्यांनी ग्रामपंचायतला उमेदवारी पण केली होती, तर त्यांचा आशीर्वाद आमच्या पूर्ण पाठीशी राहील. क्रमांक 9 मध्ये कार्यसम्राट किशोर आप्पा पाटील यांच्या मार्गदर्शनाने नगराध्यक्ष पदासाठी आमच्या ताई रेखाताई मालचे या Bhadgaon नगरपालिकेच्या नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक 9 मधील अ जागेसाठी माननीय विजयकुमार खंडेराव भोसले, विजयकुमार रायबान भोसले यांची अ जागेसाठी उमेदवारी आहे व माझी धर्मपत्नी वैशाली विशाल पाटील यांची ब जागेसाठी उमेदवारी आहे.
मालचे.
तिघांची आहे.
रेखाताई मालचे.
रेखाताई मालचे.
Bhadgaon नगर परिषदेची रणधुमाळी सुरू झाली असून आज दिनांक 22 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता भडगाव लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार रेखाताई जहांगीर मालचे व प्रभाग क्रमांक 9चे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार विजयकुमार भोसले व वैशाली विशाल उर्फ पप्पू पाटील यांनी आपल्या प्रभागात जोरदार प्रचार केला. यावेळी Ujjwal colony, Shivajinagar, Mahalakshmi colony, Jai Hind colony, Gurudatt colony या भागात प्रचार फेरी काढली होती. यावेळी विजयकुमार भोसले यांनी भोसले प्रतिस्पर्धी उमेदवार देण्यावरून इतर बाबींचा उलगडा केला व दुसरे उमेदवार पती विशाल पाटील यांनी आपले काका कैलासवासी जुलाल नामदेव पाटील यांचा राजकीय वारसा कामात येत असून प्रतिसाद मिळत असल्याने माध्यमांशी बोलताना सांगितले. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व प्रभाग क्रमांक 9 भागातील मतदारांनी मोठ्या संख्येने उपस्थिती देऊन प्रचार करत जोरदार प्रतिसाद दिला.
पहिले ठरवून घ्या तुम्ही, म्हणजे तुम्ही पहिले ठरवून घ्या, म्हणजे तुला मी काय म्हणू, मी काय करू शकतो तुम्हाला? मी काय करू शकतो माहिती तुम्हाला?
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.